हा, नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. Marathi दर्शनच्या प्रेक्षकांसाठी एक आनंदाची गोष्ट तुम्हाला मी सांगतो. अ, काही दिवसांपूर्वी, साधारणतः आठ ते दहा दिवसापूर्वी मला एक फोन आला अ, एका प्रेक्षकाचा. अ, तो वैज्ञानिक संशोधनाच्या क्षेत्रातला माणूस होता, म्हणजे इंजिनियर वगैरे काहीतरी उच्च शिक्षित असला पाहिजे. पण त्यांनी शनी देवावरचा एक भाग आपला पाहिला आणि त्याच्यामध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला आणि तो म्हणाला की मी मुद्दाम तुमचा फोन नंबर शोधला. त्यांनी मग ज्या पुस्तकांमध्ये नंबर वगैरे आहे अशा काही लोकांना विचारून नंबर शोधला आणि माझे आभार मानले. ते यासाठी कारण गेल्या वर्षी त्यांनी आपली काही मतं ज्या कंपनीत तो काम करत होता त्या कंपनीच्या लोकांपुढे मांडली आणि ती मतं त्या कंपनीच्या लोकांना आवडली नाही. म्हणजे तो I T सेक्टरमधलाच तरुण होता आहे. तर त्यामुळे त्याला नोकरीहून काढून टाकण्यात आलं आणि जवळपास वर्षभर त्याला नोकरी कुठेच मिळाली नाही. तो तो नैराश्याच्या गर्तेत लोटला गेला होता आणि तो असं म्हणाला की मला की वर्षभर मला काही सुचत नव्हतं काय करावं, पण मंत्र तंत्र अनेक कर्मकांड यांच्या आहारी मी गेलो होतो. फलज्योतिष ज्याला म्हणतात, ज्योतिषाच्या मागे लागलो होतो, तांत्रिकांच्या मागे लागलो होतो आणि मला बायकोने खूप सावरलं, मला सांभाळलं, तरी पण मला काही त्यातून बाहेर येता येत नव्हतं त्या नैराश्यातून. एक भाग हा पाहिला शनी देवावरचा, शनिग्रहावरचा, आणि एकदम माझे डोळे उघडले. मग त्यांनी मला काही प्रश्न विचारले, तर म्हणजे हे ज्योतिष असतं का वगैरे वगैरे, भूत वगैरे अस्तित्वात असतं का, किंवा चमत्कार नावाची गोष्ट असते का. मग मी त्याला भगवान गौतम बुद्धांनी जो प्रतित्य समुत्पादाचा सिद्धांत मांडला होता, कोणत्याही कारणाशिवाय कोणती गोष्ट घडत नाही, एखादी गोष्ट घडते, एखादं कार्य घडते, त्यामागे काहीतरी कारण असतं, त्याला प्रतित्य समुत्पादाचा सिद्धांत म्हणतात. आणि हा जो सिद्धांत आहे तर तो न्यूटननी नंतरच्या काळात कॉज अँड इफेक्टचा सिद्धांत म्हणून मांडला. तर तो मग त्या, त्या सिद्धांताबद्दल मला सांगायला लागला, कारण त्याला न्यूटनचा सिद्धांत चांगला माहित होता. नंतर मग तो म्हणाला की हे ज्योतिष शास्त्रज्ञांनी सांगितलेली, ज्योतिषांनी सांगितलेली गोष्ट खरी ठरते का? मग मी त्याला आणखी एक सिद्धांत सांगितला जो फिजिक्स मधलाच आहे, लॉ ऑफ प्रॉबेबिलिटी. म्हणजे तुम्ही समजा शंभर प्रश्न तुमच्यासमोर मांडले, त्या शंभरही प्रश्नांना तुम्ही नाही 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 म्हटलं तरी पन्नास टक्के तरी प्रश्न त्यातले खरे असतात. म्हणजे अनुमान धपका जो असतो तो खरा ठरतो, आणि आहे म्हटलं तरी पन्नास टक्के त्यातल्या प्रश्नांची उत्तरं खरी असतात. तर हा जो नियम आहे त्याला लॉ ऑफ प्रॉबेबिलिटी, मराठीत त्याला शक्याशक्यतेचा नियम म्हणतात. तर त्याला हा नियम सांगितला, त्यांनी सुद्धा मग त्या सिद्धांताची पार्श्वभूमी मला सांगितली. म्हणजे त्याला शास्त्रीय सिद्धांत म्हणजे वैज्ञानिक सिद्धांत माहीत होते, पण फलज्योतिषाचा इतका पगडा त्याच्यावर होता आणि चमत्कार वगैरे मंत्रतंत्र त्याचा विश्वास बसला, कारण तो संकटात सापडला होता. माणूस ज्या संकटात सापडतो तेव्हा त्याला कोणता मार्ग सुचत नाही, कोणी मार्ग सांगितला तरी त्यावर त्याचा विश्वास नसतो. म्हणून अशा कुडमुडे ज्योतिषी किंवा भट भट ब्राह्मणांच्या मागे लागतो, तांत्रिक मांत्रिकाच्या मागे लागतो आणि आपलं नुकसान करून घेतो. त्यांनी वर्षभरात किती नुकसान त्याचं झालं त्याचा पाढा पाढा माझ्यापुढे मांडला आणि तो म्हणाला की ह्या तुमच्या एका भाषणामुळे माझ्यात बदल झाला. म्हणजे आपण हे जे भाग करतो ते लोकांना माहिती देण्याकरता, पण त्याचा इतका परिणाम होऊ शकतो, एखाद्याचं आयुष्य उजळून निघू शकतं, नैराश्याच्या गर्तेतून तो बाहेर येऊ शकतो. हा अनुभव आल्यावर मला खूप आनंद झाला की आपण जे करतोय ते योग्य दिशेने करतोय. म्हणून मला आणखी एका गोष्टीची माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. तीस मार्च या दिवशी गुढीपाडवा आहे, पण त्याच्या आदल्या दिवशी एकोणतीस तारखेला एकोणतीस मार्चला एक असा विचित्र योग आहे जो फलज्योतिषाने सांगितला आहे. आता फलज्योतिष म्हणजे काय आणि ज्योतिषशास्त्र म्हणजे काय? आता हे दोन शब्द आपण ऐकलेले आहे, पण त्यातला फरक आपल्याला काही माहित नसतो. तर ज्योतिषशास्त्र, ज्योतिष म्हणजे तारका, आकाशातले ग्रहगोल, ग्रह असतील, तारे असतील, याबद्दलची माहिती जी वैज्ञानिक संशोधनाच्या आधारे आपल्यापर्यंत आली आहे, दुर्बिणीच्या आधारे या प्रयोगाच्या आधारे आपल्यापर्यंत आली आहे, तर त्याला म्हणतात ज्योतिषशास्त्र. ज्योतिर्विज्ञान हाही शब्द त्यासाठी वापरण्यात येतो आणि त्याला ॲस्ट्रॉनॉमी या नावाने, इंग्लिशमध्ये ॲस्ट्रॉनॉमी शब्द वापरतात. आणि ज्या खोट्या शास्त्रा म्हणजे खोटं आहे, ज्याचा काही तर्क नाही किंवा काही वैज्ञानिक आधार नाही, त्याला फलज्योतिष म्हणतात. आपण जे ज्योतिषशास्त्र शब्द वापरतो तो फलज्योतिषासाठी वापरतो. फलज्योतिषाला फलित असे म्हणतात. फलित हा एक शब्द आहे. फलितचा अर्थ असा होतो, आकाशातल्या ग्रहगोलांवरचा मानवी जीवनावर होणारा परिणाम. आणि या परिणामापासून स्वतःला वाचायचं असेल तर त्या ग्रहांना खुश करायचं. ग्रहांना काय खुश करणार आपण, तर ब्राह्मणांना खुश करायचं. तो ब्राह्मण त्या ग्रहांची दिशा बदलू शकतो. ग्रहाची वक्रदृष्टी तुमच्या राशीवर असेल तर ती दृष्टी तो बदलू शकतो. त्यासाठी खारी, बदाम, हळकुंड, सुपाऱ्या वगैरे तो मांडतो, नवग्रहाची पूजा करतो आणि त्या ग्रहांची दिशा बदलतो. म्हणजे हे जे ग्रह तारे आहेत हे आपल्यासाठी तापदायक असतील तर त्या ग्रह ताऱ्याच्या रूपात जी बदाम आहे, खारीक आहे, आणखी हळकुंड आहे किंवा सुपाऱ्या आहे, तर या त्या भटजीसाठी तापदायक नसतील का? कारण ती बदाम ज्या ग्रहाच्या रूपात असेल ती त्याच्या घरी जाते आणि त्यातून तो बदामाचा शिरा बनवतो, त्यामुळे त्याची बुद्धिमत्ता वाढते, त्याच्या मुलांना सुद्धा चांगला आहार मिळतो. ज्या हळकुंडाचा ग्रह म्हणून तो इथे स्वीकार करतो किंवा पूजा करतो ते हळकुंड भाजीत टाकलं जातं, किंवा ज्या सुपारीला तो गणपती म्हणतो तो गणपती अडकीत त्याखाली जातो. अशा तऱ्हेने अशा चित्र विचित्र परस्पर विसंगत गोष्टींना आपण प्रोत्साहन देतो आणि आपण आहारी जातो. आणि फलज्योतिष हे अतिशय फसवं असं एक तथाकथित शास्त्र आहे, म्हणून त्याला व्याज विज्ञान म्हणतात. म्हणजे आकाशातल्या ग्रह गोलांचा मानवी जीवनावर होणारा परिणाम मानणं म्हणजे व्याज विज्ञान, त्यालाच फलज्योतिष असं म्हणतात. आता आकाशाचे नवग्रह आहेत त्याची काय स्थिती आपण पाहू.
आकाशात नऊच ग्रह आहेत का? नऊ ग्रह नाही, अनेक ग्रह आहेत. <laughs> आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, पृथ्वी हा ग्रह आहे आणि त्या ग्रहाचा परिणाम मानवी जीवनावर सतत होत राहतो. म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्ती जी पृथ्वीवर आहे त्यामुळे आपण एका जागी बसू शकतो, उभं राहू शकतो. ज्या ठिकाणी गुरुत्वाकर्षण शक्ती नसते त्या ठिकाणी मात्र माणसाला उभं राहता येत नाही, बसता येत नाही, हवेत तरंगतो. पाण्यामध्ये अ तलावात जे पोहतात किंवा विहिरीत जे पोहतात किंवा नदीत पोहतात त्यांना अनुभव असेल की पाण्यामध्ये गुरुत्वाकर्षण शक्ती राहत नाही, त्यामुळे आपण तरंगतो. किंवा अवकाशामध्ये सुद्धा गुरुत्वाकर्षण शक्ती नसल्यामुळे तिथे आपण तरंगतो. नुकतीच सुनीता विल्यम आली, त्या येण्यापूर्वी तिचे जे व्हिडिओ आले त्या ती तरंगताना दाखवले, तिचे केस उडताना दाखवले, जे प्रत्यक्षात घडत नाही, पृथ्वीवर घडत नाही, पण ते अवकाशात घडतं. अवकाशात गुरुत्वाकर्षण नसतं, म्हणून सगळ्यात जास्त परिणाम आपल्यावर जो होतो तो पृथ्वीचा होतो. पण नवग्रहाच्या यादीत पृथ्वीचा समावेश नाही. म्हणजे ज्या ग्रहाचा परिणाम होतो त्याचा समावेश नाही. आता सूर्य हा ग्रह मानलेला नवग्रहामध्ये, सूर्य हा ग्रहच नाही, तो तारा आहे. त्या नवग्रहात कसं टाकता येईल? मग त्याला बाद केलं तर उरतात आठ. मग चंद्र नावाचा एक ग्रह आहे असं फलज्योतिषी मानतात, पण चंद्र हा उपग्रह आहे, तोही ग्रह नाही. आता राहिला प्रश्न आणखी अं, दोन तर गेले, सात राहिले. तर सात पैकी राहू आणि केतू नावाच्या ग्रहाचा उल्लेख आहे, ते अतिशय दुष्ट ग्रह आहेत आणि ते ज्याच्या राशीला आले त्याचं नुकसान होतं असं ज्योतिषी किंवा फलज्योतिषी सांगत राहतो. राहू आणि केतू कुठे आहे अवकाशात हे अजून निश्चित झालं नाही. म्हणजे अवकाशात ज्याचं अस्तित्वच नाही, ज्यांचा पत्ताच नाही, ते तुमच्या मागे कसे काय लागतील? आता राहिले चार तर चालले गेले नऊ पैकी, राहिले पाच. आता हे पाच ग्रह आहेत, त्या पाच ग्रहापैकी सगळ्यात वाईट ग्रह जो मानला जातो तो शनी. शनीची साडेसाती, शनीचं शनीचं आपल्या राशीत आला तर काय काय नुकसान होतं. ते मंगळ एखाद्या राशीत असेल त्या मुलीचं लग्न होत नाही, मग त्याला मंगळाचाच मुलगा पाहिजे. मांगलिक अं, मुलगी ही लग्नासाठी त्याज्य मानली जाते. जसं ऐश्वर्या राय अं, हिचं लग्न अभिषेक बच्चनशी ठरलं, मग कळलं की बा ती मांगलिक आहे. मग त्या ज्योतिषाने सांगितलं की हिचं लग्न ज्या पुरुषाशी होईल त्याचा मृत्यू ओढवेल लवकर. आता हे जर अमिताभ बच्चनला कळलं, अमिताभ बच्चनला चुकून लोक काहीतरी योगाचा महानायक वगैरे काही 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 विशेषण लावतात, तोही घाबरला. आणि मग त्यांनी काय केलं की अभिषेकचं लग्न ऐश्वर्या रायशी लावण्याआधी एका झाडाची लग्न लावलं, ऐश्वर्याचं झाडाची लग्न लावलं, म्हणजे मेला तर झाड मरेल, म्हणजे अभिषेक वाचावा. इतका भोळसटपणा, इतका मूर्खपणा या शतकाचा महानायक करू शकतो, त्याची सून करू शकते, त्याचा पोरगा करू शकतो. हे आत्ता आता आपण अनुभवलं. आता त्यांचं लग्न झालं, मुलबाळ झालं वगैरे, तो भाग नंतरचा, पण अज्ञान मात्र कायम आहे ना. अशा प्रकारचं अज्ञान अनेकांच्या डोक्यात असतं. म्हणून शनीची साडेसाती अतिशय वाईट मानली जाते. आणि शनी नावाचा ग्रह जो आहे तो पृथ्वीपासून साधारणतः त्याचं अंतर आहे आठशे शहाऐंशी दशलक्ष मैल, म्हणजे एक पॉईंट चार अब्ज किलोमीटरवर शनी हा ग्रह आहे. अतिशय सुंदर आहे, वायुरूप आहे, त्याला कड आहे. म्हणजे दुर्बिणीतून आपण पाहिलं की त्याचे फोटो ज्यांनी काढलेले आहे अवकाश वैज्ञानिकांनी, त्यानुसार तो सुंदर आहे, तो आपल्या ठिकाणी ठीक आहे, वायुरूप आहे. त्याचा परिणाम आपल्यावर कसा काय होईल? आणि त्या शनीचं मंदिर ज्या शनी शिंगणापूर ह्या गावात आहे त्या ठिकाणी त्याला एका दगडाला तेल वाहतात, त्याला शनी म्हणतात. स्त्रियांना प्रवेश नाही, त्या ठिकाणी मोठं आंदोलन झालं, हे आपण यापूर्वी अनुभवलं. तर अशा तऱ्हेने मूर्खपणाला काही अंत नसतो, अज्ञानालाही अंत नसतो. तर अशा तऱ्हेने ह्या शनीच्या साडेसातीशी संबंधित किंवा शनीच्या कोपाशी संबंधित एक योग एकोणतीस मार्चला येतोय, त्याचं नाव पिशाच्च योग आहे. आणि त्या पिशाच योगाचा काय काय परिणाम होणार आहे, तो पिशाच योग म्हणजे काय हे पंचांगामध्ये सांगितलंय. त्यानुसार जेव्हा कुंडलीमध्ये शनी आणि राहू एकाच वेळी एकाच राशीमध्ये येतात तेव्हा पिशाच योग निर्माण होतो, अशी ह्या फलज्योतिषाच्या जे काही पंडित आहेत तथाकथित त्यांची मांडणी आहे. आणि एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिग्रह मीन राशीमध्ये प्रवेश करताना तिथे आधीच असलेल्या राहूशी त्याची युती होते. राहू तिथे बसलाच आहे, त्याला काम नाम काहीच नाही. राहू आणि शनीची युती अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत राहील, म्हणजे साधारणतः दीड महिना ही युती राहील. आणि या काळामध्ये राशीचक्रातील मिथुन, सिंह आणि मीन या तीन राशींच्या लोकांना अनेक संकटाची सामना करावा लागेल असं पंचांगकर्ते म्हणतात. त्यात मग त्याला त्याची तब्येत बिघडू शकते, अनारोग्य होऊ शकतं, व्यवसायात त्याला अपयश शकतं, नोकरी जाऊ शकते, किंवा धंदा असेल तर तो बुडू शकतो, काही मानसिक ताण पडू शकतो, अपमान त्याचा कोणी करू शकतं, किंवा माता पित्यांचा जो काही आजार आहे तो बळवू शकतो. वैवाहिक जीवन आहे, नवरा बायकोच्या संबंधात सुद्धा अडचण येऊ शकते. अशा तऱ्हेची भीती दाखवणारा हा योग जो आहे त्यावर जर मात करायची असेल, या योगापासून स्वतःला वाचायचं असेल तर काय करावं? तर त्यात पंचांगकर्त्यांनी साधारणतः पाच गोष्टी सांगितल्या आहेत, फार हास्यास्पद आहेत त्या. त्यांनी म्हटलं की दर शनिवारी सरसूच्या तेलाचं दान करावं. सरसूचं तेल दान करायचं, कुणाला करायचं? <laughs> म्हणजे भटजीला करायचं. आता ज्या शनी शिंगणापूरला लोक तेल दान करायला जातात, वाहायला जातात, त्यांना निर्बंध घातले आहे की ब्रँडेड तेल द्या. म्हणजे त्यांना तेलाचा धंदा करायचा, तर ब्रँडेड तेल आलं तर व्यवसाय चांगला होईल, संमिश्र कसंही तेल आणलं तर व्यवसाय होणार नाही. म्हणजे अशा प्रकारची व्यावसायिक वृत्ती ज्या शनी शिंगणापूरच्या विश्वस्तांमध्ये आहे तशाच प्रकारची वृत्ती गावातल्या कुडमुड्या ज्योतिषामध्ये असतं, एखाद्या भटजीमध्ये असतं. पुढे ते म्हणतात काळं कापड, तीळ आणि उडद दान केलं तर हा योग नाहीसा होऊ शकतो, ते शुभकर राहील. मंगळवार आणि शनिवारी हनुमान चालीसा वाचावा. आता हनुमान चालीसाचा शनीचा काय संबंध आहे? आणि गाय, कुत्रा आणि कावळ्याला अन्न द्यावे असंही म्हटलंय. शेवटी योगासन आणि ध्यान करा.
म्हणजे हे सगळं केलं, ह्या पाच उपाय तुम्ही केले तर ह्या योगापासून तुमची सुटका होऊ शकते. आता ह्या उपायाचा आणि पिशाच्च योगाचा काय संबंध आहे, कुठे त्याचं स्पष्टीकरण पंचांग करते देत नाही. कारण पिशाच्च हा जो शब्द आहे त्याचा अर्थ यापूर्वी आपण पाहिला होता आणि अमरकोश या संस्कृत शब्दकोशामध्ये त्याची माहिती दिली आहे की पिशितम मांसम अश्नाती इति पिशाच्चः, म्हणजे ज्यांचं मुख्य अन्न मांस आहे, जे मटण खाणारे आहे, मांसाहारी आहेत, त्यांना पिशाच्च म्हटलं आहे. म्हणजे अशा तऱ्हेने संस्कृतच्या व्याकरणानुसार पिशाच्च म्हणजे मांसाहारी लोक, सारा अर्थ आहे. दुसरा अर्थ असा घेतला गेला आहे, अलौकिक अर्थ, की एखाद्या माणसाच्या इच्छा अपूर्ण राहिल्या आणि त्याला मरण आलं तर त्याचं जे आहे आत्मा आहे त्याचं रूपांतर पिशाच्यात होतं. आता हे आपण मानलं तर ह्या अशा पिशाच्याला पासून या तेल दान केल्याने कोणती मुक्ती होईल? गाय किंवा कावळा किंवा आणखी कुत्र्याला तुम्ही समजा अन्न दिलं तर कशी मुक्ती होईल? ध्यान धारणा केल्याने ठीक आहे, एखाद्या वेळी तुझी मानसिक स्थिती सुधारू शकते, पण त्या पिशाच योगापासून मुक्ती कशी होईल? कोणत्याही प्रकारे तर्कशुद्ध विचार न मांडता अशा तऱ्हेने ह्या पिशाच योगाची माहिती पंचांगात दिली आहे. कदाचित एकोणतीस तारखेला काही लोक अशा तऱ्हेने वागतील आणि जे लोक घाबरतात त्यांना आणखी घाबरवण्याकरता अशा तऱ्हेच्या फलज्योतिषाची निर्मिती भारतात मोठ्या प्रमाणात झाली आहे. वास्तविक या ग्रहताऱ्यांचा च्या शोधाचा जो भाग आहे त्याचा श्रेय जातं ते बॅबिलोन, म्हणजे आताचा जो इराकचा भाग आहे, इसवी सनापूर्व बेचाळीसशे वर्षापूर्वी बॅबिलोनमध्ये अशा तऱ्हेने ग्रहताऱ्यांच्या भ्रमणांच्या नोंदी सुरू झाल्या. त्याला कारण होतं पाऊस केव्हा पडतो, नदीला पूर केव्हा येतो आणि तेव्हा मग आपण पेरणी केव्हा करायची, अशा तऱ्हेचं वेळापत्रक तयार करण्याकरता शेतकऱ्यांनी या ग्रहगोलांचा अभ्यास सुरू केला. पौर्णिमा केव्हा येते आणि अमावस्या केव्हा येते आणि त्या ग्रहांची जे आहे तो भ्रमणाचा काळ त्याचा होय, धूमकेतू केव्हा होतो, ताऱ्यांची स्थिती कशी असते, याचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला प्रारंभ झाला बॅबिलोनमध्ये इसवी सनापूर्व बेचाळीस वर्षापूर्वी. म्हणजे भारतात तेव्हा कोणत्याही प्रकारचं शास्त्र अस्तित्वात नव्हतं. ऋग्वेद हा इसवी सनापूर्व तेराशे ते इसवी सनापूर्व आठशे या काळात निर्माण झाला असं तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी म्हणतात. हे गृहीत धरलं तर ऋग्वेदाच्या पूर्वी बॅबिलॉनमध्ये अशा तऱ्हेने ज्योतिष विज्ञान हे सुरू झालं, त्याची पायाभरणी त्या ठिकाणी झाली. भारताला ते श्रेय मिळत नाही, पण ऋग्वेदात ही नोंद आहे. अर्थात ऋग्वेदातला हा जो बराचसा भाग आहे अफगाणिस्तानमध्ये रचला गेला, आजच्या भारतामध्ये रचला गेला नाही. त्यामुळे अफगाणिस्तान हा पर्शियाचा भाग होता. तर पर्शियन लोकांनी अशा तऱ्हेने जो शोध लावला त्याच्या नोंदी ऋग्वेदामध्ये आहे. आपण भारतीय संदर्भात त्या घेतो तर त्याला अशा तऱ्हेने योगाचं किंवा अशुभ योगाचं किंवा अनेक यमघंट योग नावाचा योग आहे तो अशाच प्रकारे भीती दाखवणार आहे. तर अशा तऱ्हेचा जो भाग आहे तर त्याचा संबंध जो जोडला गेला म्हणजे माणसाच्या जीवनाशी ग्रहगोलाचा परिणाम होतो. हे टॉलेमीने सांगितलेल्या गोष्टीचा तो फलज्योतिषी होता आणि त्यांनी इसवी सनापूर्व नव्वद ते एकशे एकोणसत्तर या काळात झालेला तो टॉलेमी, त्यांनी जो गोंधळ निर्माण केला त्यातून कुंडली निर्माण झाली. कुंडलीत अशा प्रकारचे अनेक योग आले. त्या योगातून माणसाला फसवण्याची एक पद्धत सुरू झाली, माणसाला घाबरवून त्याचं शोषण कसं करायचं, अशा प्रकारच्या अनेक परंपरा अनेक रीती या आपल्या भारतात निर्माण झाल्या, ह्या जगातल्या इतर देशामध्येही आहे. असं नाही की भारतातच मूर्खपणा आहे, जगातही मूर्खपणा करणारे लोक मोठ्या प्रमाणात आहे. भविष्य कथनाच्या परंपरा जगातल्या सगळ्या संस्कृतीमध्ये आहे. तर हा मात्र मूर्खपणा आहे, त्याला व्याजविज्ञान म्हणतात. तर अशा प्रकारच्या कोणत्याही योगावर आपण विश्वास ठेवू नये हे सांगण्याकरता मुद्दा मी माहिती या ठिकाणी दिली आहे. यापूर्वी सांगितलं की शनी ग्रहाची माहिती आपण मराठी दर्शनावर पाहिल्यामुळे एका वैज्ञानिकावर काय परिणाम झाला, त्याचे डोळे उघडले. अशा तऱ्हेने लोकांचे डोळे उघडावे यासाठी या पिशाच योगाची माहिती दिली आहे. दोन दिवसांनी हा योग येईल तेव्हा कुणाचं शोषण होऊ नये, कुणाचं नुकसान होऊ नये, कोणाची फसवणूक होऊ नये आणि त्यांचा संसार उद्ध्वस्त होऊ नये यासाठी माहिती या ठिकाणी दिलाय. आपण या माहितीचा गांभीर्याने विचार करावा एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.